व्हिडिओ कॉल कर ना.
पाहिजे म्हणा, ढोरं वाहून जातील, लवकर सोड म्हणा.
अ, मोठा पुरा अरे पाय पाय बाहेर जोरात आला तो.
ए बढिया.
आ!
पुन्हा म्हणता आता पाणी जाते अटू.
काय? अरे आम्ही काय सांगतो, कठून आटलो घेत नाही रे, इतकं पाणी आला.
नाही, मोठा पूर आहे भाऊ, मागे पाय किती आहे.
हा का काय मागे बागीचे
पाय ते पाय मागे पाय काय उफाया मारू राहिलं पाणी.
बेंदारे बुंदारे
उका मारू आला बंदा.
भरला की मागे हटता रे, हिशोब लवकर राहते.
ते पाय ना काय उफाया मारू राहिलं पाय त्या तडीचा.
तुम्ही लय दूर लोक गेले आहे.
हा
आम्ही अटी होतोच पुढे.
अरे लाख रुपये केवढा आला गड्या दादा?
अरे हे पाणी तिकडे
अरे दादा, लाख रुपये केवढा आलं? नाही रे, लाकूड आहे रे.
अक्षय अक्षय कुत्रे, अक्षय कुत्रे.
लाख रुपये केवढा आहे ते?
झाला भरला हमने हे.
मागच्या वर्षी केवढी धामण आलती.
हा वा.
त्या पाठवून नदी लवकर व्हॉट्सअप फटकनी बंद गावाटी दहा मिनिटात
पाय रे पाणी
आता पाच मिनिटात
दहा
अरे वाटलं
येतात.
मिनिटामध्ये गाव दहा मिनिटात गाव येते.
बाहेर बाहेर पाणी पाहिलं का हे धरणाचं पाणी कसं येत असेल रे बा? हेच जर एवढ्या जबरदस्त येत रे.
भाऊ या याच्याहून पाणी येईन ते आता याच्याहून पाय नाही तो मागे बाकी ते अजून
झालं, भीती येऊन चालू समजा वरून आता ते
आला ते काय तर
अजून मागे लाग पाहिजे जोरात आले.
झालं झालं झालं.
ते झालं भीती येऊन चालू आता बंद्या.
तिकडच्या पाहुण्याच्या ढोरं त्या याच्यावर असतात वर काठावर, त्याने डायरेक्ट ढोरं तिकडे नेले वर ते एवढा पुरा म्हणत ते दादाला तुला काय सांगा.
पाय आता बंद्या भीती येऊन झाले की नाही पाय पाय पुऱ्या भीती येऊन झालं. येतलं मनात धार होती. आता बा बंद्या भीती येऊन पाय आता तेवढा उशीक दहा उसाक पुरा आहे का?
मोठा पूर आला. तरी खोली करा ना म्हणून सांगा, नाही नदीच्या बाहेर पाणी गेलं असतं आता.
हा
अरे बाबा हे हा गड्डा अर्धा जास्त या नाल्यानं भरलता.
हा बा.
हा हा.
अरे तुला भीत बी दिसणार नाही काही टाइम असेल लेवल दिसेल ना ते.
आता कुठे आता कुठे दिसू राहील तुला भीत?
हा अरे लेवल डायरेक्ट झाले आता हे चालू
झाली भीत तरी ते फटकायचं नाही म्हणतात ना, ते म्हणतात उसाक पाणी नाही निघत. पाय
आता इकडून येते पाणी भरा वाहतं राहते.
झालं बा. नदीला पाणी नव्हतं, पाणी नव्हतं आणि बरसात होत चालली होती.
लोकांना पाण्याचं मागून पाणी आता असं पाणी एका मिनिटात येते.
हो
पाय बरं काहीच नाही, घं दोन अडीच घंटे पाय रे.
ए,
ए जा बरं नीचे आ
नजारा काढायला पाहिजे. आहे नजारा काढून घ्या.
दे करे पाणी.
घंटे चालते
आता अडी येऊन अटकतात ते सगळे.
चालते.
आता बंद अडीच जमा होते ते पाय तू ते बंद.
हा आला अटी जमा होऊन राहिले. हे अटी आता लेवल आता
आणि मग ते अटकले की पाय का पाणी वरून सुरू होते मग.
आता भरते बरोबर आहे. घंटे घंटे पाहणार रे.
पाय रे पाय रे हे धार आता पाय झाले वरून पाय.
अरे झाला पुलावून निघलं.
अरे रवी काका हा गड्डा मग
हा आला पुलावून पाणी पाय रे, फिरला पुलावून पाणी पाय रे पुलावून झाली धार चालू.
आलं आलं आलं.
आता पाणी येशील मग आपल्या वावराचं आता खतरनाक.
अरे हे पाय पाणी कुठे आलं? मुडका काय का मागे बा अजून केवढा तो
खोलेचा गाला मस्त मॅडम.
काय पूर्णाला टेकते पूर पूर्णाले काय सांगा तुला?
वा वा. आता याच्यामध्ये इथून राहते राहतात बरं.
अरे तू भिऊ नको, तू मागे ये. तू भिऊ नको. अरे गळा
पाय रे आता जादा पाणी.
अरे आधी तडून पोहे चालव बाबा हे पुराल पाहू.
आता बेदारे अटकतात राहते, बेदारे अटकतात राहते.
पा हा तर फक्त एका झलक मध्येच भरते पाणी तो.
आता भरते. आता नाही ना काट्या कुठ्या सगळ्या वाया.
म्हणून बाबा गेला कुठं पाहायचे पाठवलं बरं ध्यान टाकून.